नमस्कार, आज आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाईची रेसिपी पाहूया. बघा, मस्त अशी मी ही गॅस न लावता ही मिठाई बनवलेली आहे. तर ती मी कशी बनवली, त्यासाठी काय काय साहित्य लाव वापरले आहे, तर त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. तर चला तर मग काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे ह्याच कपाने दीड कप एवढा, आणि त्याच कपात मध्ये एक कप एवढी मिल्क पावडर घेतलेली आहे. कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे, मिल्कमेड एक अर्धा कप एवढं घेतलेलं आहे, ते बाजारात मिळतं. आणि ड्रायफ्रूट मध्ये अक्रोड, अंजीर घेतलेले आहेत, काजू बदाम घेतलेले आहेत थोडेसे, तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घ्या कुठलेही. खजूर खजूर घ्यायचा आहे आणि मनुका घेतलेले आहेत, एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. खजूर तुम्ही स्किप नाही करू शकत, खजूरची गरज आहे याला. आता हे सगळे साहित्य आपल्याला एकत्र करायचे आहे. डेसिकेटेड कोकोनट, मिल्क पावडर, वेलची पूड आणि मिल्कमेड घालून घ्यायचंय आणि आपल्याला त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्याला पीठ मळून घे मळून घेतो त्याप्रमाणे असं मिक्स करून मस्त मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि तुमच्याकडे जर कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही साखर आणि दूध गरम करत ठेवायचं आणि घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आणि मग ते गार झालं की यामध्ये घालून घ्यायची. त्याचा थिकनेस जसा कंडेन्स मिल्कचा होता तेवढा करून घ्यायचा. आणि आता हा आपला डो बघा अशा प्रकारे तयार आहे. आणि आता आपण ड्रायफ्रूट मिक्सरला वाटून घेऊया. मस्त सगळी एकत्र करायची आहेत आणि त्याची अशी भरड काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे सगळी एकत्र करून घ्यायची आहेत. आणि बघा मी अशा प्रकारे हे अशी जाडसर अशी याची भरड काढून घेतलेली आहे. आणि बघा असं म्हणजे बाइंडिंगला पण व्यवस्थित होईल असं. आता ह्याचा डो मधला अर्धा भाग घेऊन आता बटर पेपर घेतलेला आहे, त्यावर हाताच्या साहाय्याने असा प्रेस करून सर्वप्रथम घ्यायचा. बघा असा गोलाकार असं व्यवस्थित हाताने असं त्याला पसरवून घ्यायचं आहे बटर पेपरवर, बघा अशा प्रकारे. आणि मग त्याला असा पसरवून झाला का त्याच्या लाटण्याच्या सहाय्याने त्याची रोटीसारखी आपली चपातीसारखी बनवून घ्यायची आहे. बघा लाटण्याने मस्त अशी बनवून घ्यायची आहे. आणि आपण ह्यामध्ये फक्त साहित्य किती, खूप कमी साहित्य आपण फक्त आपण काय डेसिकेटेड कोकोनट, मिल्कमेड आणि मिल्क पावडर घेतलेले आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीने घ्या, फक्त खजूर घ्यावा लागेल आणि दुसरी तुम्हाला जी आवडतात ती ड्रायफ्रूट घेऊ शकता तुम्ही. आणि बघा आता हे व्यवस्थित असं लाटून घ्यायचंय. बघा जशी चपाती लाट, पण चपाती एवढी पातळी नाही करायची मिळत आणि ह्याला जास्त जाडी नाही ठेवली ठेवायची मिळत, अशी मध्यम अशी करून घ्यायची चपाती सारखी. बघा अशा प्रकारे.
सगळी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे आणि मग त्यावर आपल्याला हे आता मिश्रण केलेलं आहे मिक्सरचं, मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे ना ड्रायफ्रूटचं, ते आपल्याला ह्यामध्ये असं घालून घ्यायचं, सगळं पसरवून घ्यायचं अशा प्रकारे बघा व्यवस्थित असं चपातीवर ह्या पसरवून घ्यायचं आणि आता असा रोल करायचा आहे बघा अशा प्रकारे. मस्त अशी ही मिठाई आहे. आता रक्षाबंधन जवळ येत आहे, आपल्या भावाकडे घेऊन जाण्यासाठी मस्त अशी ही मिठाई तुम्ही घरी बनवू शकता. अगदी कमी वेळात, कमी साहित्यात आणि टेस्टी अशी ही मिठाई तयार होते. कुठलाही हानिकारक पदार्थ त्यामध्ये मिळत नाही, त्यामुळे चांगला अशी ही चांगली अशी घरगुती अशी मिठाई आपली ही इथे बनवून तयार होते घरी. अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. बघा आता हा रोल असा पूर्ण असा बनवून घ्यायचा अशा प्रकारे बघा. आणि ह्याला आता फ्रीजमध्ये आपल्याला कम कमीत कमी एक तास असा रेस्टसाठी ठेवायचा आहे बघा. अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचा बटर पेपरवर आणि मग त्याचा रोल करून आपल्याला हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे बघा. बटर पेपरलाच लावून असा ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे मी दोन रोल बनवले बघा. आणि आता ह्याला एक तास ठेवून झालेला आहे. आता हा बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि ह्याला असा आता दोन साईडना कापून घ्यायचं आहे. दोन्ही बारीक असे आपल्याला आवडीप्रमाणे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत बघा. साईड कट करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे बघा मस्त असे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत बघा. अशा प्रकारे मी ही सगळी दोन्ही रोल असे कापून घेतलेले आहेत आणि मस्त अशी ही मिठाई होते बघा, किती छान असे हे आणि खायलाही छान आहे. आता हे साईड कट केलेले आहे त्याचे असे गोल गोल गोळे वाळून असे करू शकता. आणि आपण नुसता व्हाईट डो बनवलेला होता ना, त्याचेही असे गोळे वाळले आणि किंवा रोल केला आणि असे कट केले तरी मस्त तेही एक प्रकारचा मिठाईचा प्रकार होऊ शकतो. म्हणजे दोन्ही प्रकार हे दोन प्रकारची मिठाई झाली, एक मध्ये ड्रायफ्रूट भरून आणि दुसरी व्हाईट वाली, अशी दोन प्रकारची तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कसे झाले ते आणि मला कसे झाले ते सांगा आणि बनवूनही बघा आणि कमेंट्स करून मला सांगा चांगले झाले की वाईट झाले. आणि मस्त खा आणि मस्त राहा.